तळोदा येथील उपजिल्हा रुग्णालयात 24 तास रुग्णवाहिका उपलब्ध करून द्या, भारत आदिवासी संविधान सेनेची मागणी. तळोदा उपजिल्हा रुग्णालयाच्या वतीने 24 तास आपत्कालीन सेवा बजावणाऱ्या रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याबाबत तळोदा येथील उपजिल्हा रुग्णालयाचे आरोग्य अधिकारी यांना भारत आदिवासी संविधान सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. वारंवार पत्रव्यवहार करूनही दखल न घेतल्यास संघटनेच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. जिल्हा परिषदेच्या वतीने प्राथमिक आरोग्य केंद्रांना 33 रुग्णवाहिका पुरवण्यात आल्यात. मग उपजिल्हा रुग्णालयात 24 तास सेवा बजावणाऱ्या रुग्णवाहिका का नाहीत, असा सवाल संघटनेकडून करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्यात 108 नंबर डायल केल्यावर अवघ्या काही मिनिटात रुग्णवाहिका उपलब्ध होत असते. परंतु तळोदा उपजिल्हा रुग्णालयाची सत्य परिस्थिती पाहता 108 नंबर डायल केल्यावर रुग्णवाहिका नादुरुस्त असल्याचे कळवण्यात येते. रुग्णालयात जाऊन रुग्णवाहिकेचा शोध घेतला असता वाहन दिसून येत नाही. त्यामुळे तळोदा तालुक्यातील रुग्णांची फार मोठी गैरसोय होत असते. वेळीच वाहन उपलब्ध न झाल्याने गंभीर असलेल्या रुग्णास प्राणास मुकावे लागत आहे. तळोदा उपजिल्हा रुग्णालयात आपत्कालीन काळात 24 तास सेवेत असणारी रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याची मागणी भारत आदिवासी संविधान सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक 7/12/2024 रोजी भारत आदिवासी संविधान सेना संघटनामार्फत प्रति माननीय आरोग्य अधिकारी उपजिल्हा रुग्णालय तळोदा, विषय उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे 24 तास सेवेसाठी रुग्णवाहिका उपलब्ध करण्याबाबत. आज तळोदा तालुक्याला लागून खेडेगावे आहेत, कमीत कमी 100च्या वरती खेडेगाव आहे. इमर्जन्सी गंभीर आपत्कालीन काही ॲक्सिडंट झालं, काही सर्पदंश झालं, विंचूदंश झालं, त्यासाठी वेळेवर उपजिल्हा रुग्णालय येथे ॲम्ब्युलन्स वेळेवर उपलब्ध होत नाही आणि 108ला संपर्क साधतात. राज्याने दिलेला आहे की काही आपत्कालीन घटना घडलेली तर 108ला संपर्क साधायचं, 102ला संपर्क साधायचं. पण संपर्क करतात तेव्हा इथून प्रत्युत्तर असं मिळतो की ॲम्ब्युलन्स नादुरुस्त आहे, बिघडलेली आहे असं सांगतात. वारंवार नागरिकांना प्रायव्हेट गाड्या करून उपचारला यावं लागतं. परंतु यासाठी आम्ही माननीय आरोग्य अधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर आरोग्य रुग्णवाहिका 24 तास सेवेसाठी उपलब्ध करावी. अन्यथा वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धा अंमलबजावणी होत नसेल तर आम्ही संघटनेच्या वतीने, आदिवासी सामाजिक कार्याच्या वतीने व नागरिकांच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल, ही नम्र विनंती. धन्यवाद.